मी कधीही अवैध काम करणार्‍यांना पाठीशी घालत नाही. चुकीचे काम करणार्‍यांना फोडून काढा असे मी पोलिसांना सांगत असतो. माझ्याकडे येताना विकासाचं काम घेऊन यायचं असं म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना भर सभेत चार चौघात दमदाटी करणारे अजितदादा आता एका व्हायरल व्हिडिओमुळे गोत्यात आलेत. त्यांनी एका महिला आयपीएस अधिकाऱ्याला कार्यकर्त्याच्या फोनवरून धमकी दिली आहे. तुम्ही जी कारवाई करीत आहात ती तत्काळ थांबवा असे ते म्हणाले. या उपरही त्या महिला अधिकारी ऐकत नाहीत हे पाहून अजितदादांनी थेट व्हिडिओ कॉल करून दमदाटी केली. कोण आहेत या आयपीएस अधिकारी? कुठल्या अवैध कामासाठी अजितदादा थेट महिला आयपीएस अधिकाऱ्यांवर भडकले? पुढे त्या कारवाईचं काय झालं? आता अजितदादांच्या या वागण्यावर प्रचंड टीका होते. काय आहे हे सगळं प्रकरण आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. तर त्याचं झालं असं की सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डू गावात काही जण अवैध मुरुम उत्खनन करीत होते. याची खबर करमाळ्याच्या D Y S P anjana krishna यांना मिळाली. त्या तातडीने आपला फौज फाटा घेऊन कुर्डू गावात दाखल झाल्या आणि मुरुम उत्खननाच्या ठिकाणी असलेल्या अनेक वाहनांवर कारवाई करण्याचा बडगा उगारला. ही वार्ता गावात आणि तालुक्यात पसरली. अनेक जण कुर्डू गावात दाखल झाले. त्यातील बाबा जगताप या कार्यकर्त्याने थेट अजितदादांनाच फोन लावला. अजितदादांनी या कार्यकर्त्याच्या मोबाईलवरून anjana krishna यांना कारवाई थांबवण्याची सूचना दिली. मात्र अजितदादांची ही सूचना मान्य करायला anjana krishna यांनी नकार दिला. वरतून anjana krishna असेही म्हणाल्या की हे इल्लीगल काम आहे. पण तिकडून अजितदादा म्हणाले, मी सांगतो ना कारवाई थांबवा, डीसीएम सांगत असताना तुम्ही ऐकणार नाहीत का? मी तुमच्यावर कारवाई करेन. त्यावर त्या महिला अधिकाऱ्याने त्यांना, तुम्ही डीसीएम बोलत आहात हे मी कसे ओळखायचे? मला ही वरिष्ठांना उत्तर द्यावी लागतात. तुम्ही मला माझ्या नंबरवर व्हिडिओ कॉल करा, म्हणजे माझ्याकडे रेकॉर्ड राहील असे सांगितले. त्यावर अजितदादा चांगलेच भडकले. तुमच्यात इतकी हिंमत आहे का? तुम्ही माझा चेहरा ओळखाल ना, असे म्हणून तंबी दिली. त्यावर अजितदादांनी त्यांना व्हिडिओ कॉल करून कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. हा कारवाईचा संपूर्ण प्रकार ग्रामस्थांच्या समोर दोन ते तीन तास सुरू होता. मात्र अजितदादांच्या फोन नंतर कारवाई थांबवण्यात आली. कुठलाही गुन्हा नोंद झाला नाही. झाल्या प्रकारचे अनेक ग्रामस्थांच्या मोबाईलमध्ये शूटिंग झाले. हा व्हिडिओ बघता बघता संपूर्ण देशभर पसरला. हिंदी मीडियावरही दिवसभर हा व्हिडिओ दाखवला जातोय. पण त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर देखील टीका होते. एखाद्या महिला आयपीएस अधिकाऱ्याशी बोलताना अजितदादा कसे बोलतायत, त्यांनी अवैध कामासाठी फोन करावा का, असे प्रश्न विचारले जातात. करमाळा येथील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे यांनी आज या घटनेचा निषेध नोंदवला. ते म्हणाले, अजित पवारांनी फोन केल्यानंतर कुर्डू गावातील काही गुंडांनी संबंधित अधिकाऱ्यांना पळवून लावलं. गावातील दोन तलाट्यांना मारहाण केली. गावात तब्बल तीन तास हा प्रकार सुरू होता. चुकीच्या कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दबाव टाकला जातो, पण कुठलाही कारवाई होत नाही. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी तातडीने महिलाची माफी मागून राजीनामा द्यावा.
ज्या पद्धतीने अजित पवारांनी महिला अधिकाऱ्यांशी भाषा वापरली आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना संबंधिताने धमकवण्याचा प्रयत्न केला, याची चौकशी करून संबंधितावर तातडीने कठोर कारवाई करावी. पुढील आठ दिवसात कारवाई न झाल्यास हजारो शेतकऱ्यांसह सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशाराही खुपसे यांनी दिला. पण इकडे ग्रामस्थ मात्र वेगळीच कहाणी सांगतायत. ते म्हणाले, ग्रामपंचायतीच्या परवानगीने उत्खनन केले जात होते, परंतु अधिकारी या मुरुम उपशाला विरोध करीत होत्या. त्यामुळे आम्ही अजितदादांना कॉल केला. आता प्रशासनाकडून याबाबत अधिकृतपणे काहीही सांगण्यात आले नसले तरी काही कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला अवैध मुरुम उपसा होत असल्याची माहिती मिळाली. आम्ही संबंधित ठिकाणी गेलो, मुरुम उपशाबाबत कागदपत्र मागितली, मात्र कोणाकडेही कागदपत्रे नव्हती, म्हणून आम्ही कारवाई करीत होतो. अजितदादांना व्हिडिओ कॉल करा म्हणण्यामागे एवढंच कारण होतं की त्यांचा आवाज काढून आपल्याला कोणी फसवत तर नाही ना, कारण पोलिसांसोबत अनेकदा असे प्रकार घडले. या सगळ्या प्रकरणानंतर चर्चा होते ती anjana krishna यांच्या धाडसाची. थेट डीसीएम ला त्यांनी व्हिडिओ कॉल करायला सांगितलंय, शिवाय त्यांनी तो रेकॉर्डही केला. त्यामुळे anjana krishna आहेत कोण असा प्रश्न आता विचारला जातोय. तर anjana krishna या मूळच्या केरळच्या त्रिवेंद्रम जिल्ह्यातील मलईकोट्टईच्या. त्यांच्या वडिलांचा गावात कपड्यांचा छोटा व्यवसाय आहे, तर आई न्यायालयात टायपिस्ट होत्या. anjana शाळेत असताना फार काही हुशार नव्हत्या, याची कबुली त्यांनी सोलापूरमधील एका कार्यक्रमात दिली होती. त्या म्हणाल्या, शाळेत असताना माझा कधीच पहिला क्रमांक आला नाही. मी एक सर्वसाधारण विद्यार्थिनी होते. मी बारावीला असताना मला युपीएससी बद्दल माहिती मिळाली आणि तेव्हाच मी I P S होण्याचं स्वप्न पाहिलं. पुढे त्यांनी गणितात पदवी मिळवली आणि युपीएससीच्या तयारीला लागल्या. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी तीनशे पंचावन्नवी रँक मिळवत युपीएससी सर केली. त्यांना सुरुवातीलाच केरळमध्ये त्रिवेंद्रम येथे एसीपी म्हणून काम केलं आणि मागच्या वर्षी त्या सोलापूर ग्रामीण पोलिसात दाखल झाल्या. सध्या त्या उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून करमाळ्यात काम करतात. पोलीस दलात अगदी नवीन असताना त्या थेट राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना भिडल्याचे त्यांच्या नावाची देशभरात चर्चा सुरू आहे. सोबतच अजितदादांच्या वागण्यावर देखील टीका होतीये. चुकीच्या प्रकरणात अजितदादांनी दबाव टाकल्याने ते आता जाहीरपणे माफी मागणार का? हे प्रकरण इथंच थांबणार की anjana krishna यांचा राजकीय बळी जाणार? त्याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.